हेमंत वाणी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे शहर सरचिटणीस व ठाणे शिक्षण मंडळाचे माजी सदस्य श्री हेमंत वाणी यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. श्री हेमंत वाणी यांच्या वाढदिवसानिमित्त सकाळपासूनच विविध सामाजिक उपक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. तसेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त प्रभागातील शालेय विद्यार्थ्यांना मोफत शालेय उपयोगी साहित्य व वह्यांचे वाटप माजी मंत्री राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते डॉक्टर आमदार जितेंद्र आव्हाड व ठाणे पालघर विभागीय महिला अध्यक्षा सौ ऋता आव्हाड तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे ठाणे जिल्हा अध्यक्ष सुहास देसाई यांच्या उपस्थितीत सदर वह्यांचे वाटप करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला अभिजित पवार व सर्वपक्षीय नेते, कार्यकर्ते, पदाधिकारी, बंधू भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. हेमंत वाणी हे नागरिक हे नेहमीच नागरिकांसाठी विविध समस्या सोडवण्यासाठी तत्पर असतात. त्याचाच एक भाग म्हणून आपण काहीतरी समाजाचे देणे लागतो या उद्देशाने गरीब व गरजू शालेय विद्यार्थ्यांना मोफत वह्या वाटप करून आपला वाढदिवस साजरा केला. यावेळी आमदार जितेंद्र आव्हाड व ऋता आव्हाड, सुहास देसाई यांनी हेमंत वाणी यांच्या या उपक्रमाचे कौतुक केले व वाढदिवसानिमित्त शुभेच्छाही दिल्या.
आम्ही आव्हाड साहेबांचे कार्यकर्ते आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा आव्हाड साहेबांकडे बघून आणि राष्ट्रवादी काँग्रेसकडे बघून आम्ही हा पक्षाचं काम करतो. पण 80% समाजकारण आणि 20% राजकारण ही जी शिकवण आहे ही आव्हाड साहेबांनी आम्हाला दिलेली आहे. त्या त्या ह्याच्याने आम्ही काहीतरी समाजाला उपयोग पडेल अशी काहीतरी उपाययोजना करा असं आम्हाला आव्हाड साहेबांची शिकवण आहे. त्या ह्याच्याने आम्ही काहीतरी आपला वाढदिवस कसा साजरा करावा तर वह्या वाटून साजरा करावा. ते जनतेचा कौल असेल तर नक्की होईल. जनतेच्या या शुभेच्छा आहेत, जनता माझ्या बरोबर आहे. यांच्या घ्या, जनतेच्या घ्या.
श्रीयुत हेमंत वाणी बरीच वर्ष पवार साहेब, आव्हाड साहेब आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबरच आहेत, एकनिष्ठ आहेत, मेहनती आहेत. दरवर्षी ते समाजासाठी काही ना काहीतरी करत असतात. आता मुलांची या नड ओळखून त्यांनी ह्या वह्या त्यांच्या एरियातल्या मुलांना दिल्या आहेत.
मी त्यांना आणि आज सर्वात मुख्य म्हणजे आज त्यांचा जन्मदिवस आहे. मी माझ्या वतीने, आव्हाड परिवाराच्या वतीने आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने, शरद पवार यांच्या वतीने त्यांना खूप खूप शुभेच्छा देते. आमच्या या ज्या सीमा ताई आहेत त्या पण त्यांना या सगळ्यामध्ये खूप मदत करतात आणि त्यांच्या आयुष्यामध्ये लवकरच त्यांच्या राजकीय जीवनात ही तुतारी वाजो आणि त्यांचा राजकीय प्रवास लवकरात लवकर सुरू होवो अशा मी त्यांना शुभेच्छा देते.
आमचे राष्ट्रवादी काँग्रेसचे निष्ठावंत पवार साहेबांचे, आव्हाड साहेबांचे आमच्यापैकी निष्ठावंत जे सहकारी आहेत हेमंत वाणी यांचा वाढदिवस आहे. वाढदिवसानिमित्त त्यांना खूप खूप शुभेच्छा. वाणी साहेब, अशी तुमच्या आयुष्यात कायम भरभराट राहू दे आणि पुढच्या वर्षी यावेळेला तुमच्या वाढदिवसाला मी येईल. मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो की आमचे वाणी साहेब नक्कीच नगरसेवक, भावी नगरसेवक असू दे, याबद्दल ह्या अपेक्षा बाळगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.